दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये एवढा मोठा फरक पडलेला आहे की पोस्टल बॅलेटमध्ये महाविकास आघाडी ही एकशे त्रेचाळीस जागांवर आघाडीमध्ये आहे. वन फॉर्टी थ्री सीट्सवर पोस्टल बॅलेटच्या निकालांमध्ये महाविकास आघाडी पुढे आहे. महायुती ही एकशे चाळीस जागांवर पुढे आहे आणि इतर हे पाच जागांवर पुढे आहेत. आता या कोणत्या जागा आहेत या सुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत, मी तुम्हाला प्रेस संपल्यावर तुमच्या हातामध्ये सगळ्यांना देऊ शकतो. या पाच जागा सुद्धा मी अशा पकडलेल्या आहेत की जे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा नाहीत आणि जे महायुतीमध्ये सुद्धा नाहीत. उदाहरणार्थ एम I am असेल किंवा मला वाटतं नाला सोपाऱ्याला आपले हे पुढे ठाकूर पुढे आहेत, या अशा सगळ्या जागा या इतरमध्ये पकडल्या आहेत. पण जेव्हा ई व्ही एमचा निकाल बाहेर आले, त्या ई व्ही एमच्या निकालामध्ये महाविकास आघाडी जी पोस्टलमध्ये वन फॉर्टी थ्रीवर होती ती थेट फॉर्टी सिक्सवर येऊन थांबली आणि महायुती जी वन फॉर्टीवर होती ती थेट दोनशे तीसवर गेली आणि इतर बारावर गेले. एवढी मोठी प्रचंड तफावत ही पोस्टल आणि ई व्ही एममध्ये होऊच कशी शकते, हा आपल्या माध्यमातून निवडणूक आयोग आणि सगळ्या यंत्रणेला आमचा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. मी मुद्दामून काही निकालच तुमच्या समोर ठेवणार आहे, म्हणजे ज्याच्या माध्यमातून लोकांना मी जे काही म्हणतोय ह्याचं चित्र स्पष्ट होईल. आपल्या समोर मी आदित्यजी ठाकरे यांनी जिंकलेल्या वरळी विधानसभेचा निवडणूक आयोगाचा स्क्रीनशॉट मांडलेला आहे. याच्यामध्ये मुद्दामून मी सर्कल केलेला आहे, कॅल्क्युलेशन कसे केले ते दाखवायला. आदित्य उद्धव ठाकरे यांना ई व्ही एम मधनं मिळालेली मतं ही sixty two thousand four hundred and fifty आहेत आणि एकूण मतदान ई व्ही एमचं हे one four one five eight five असं झालेलं आहे. याचा अर्थ जर तुम्ही sixty two four four five zero आणि वन फोर एट फाय याची डिव्हिजन केली तर ई व्ही एमच्या माध्यमातून किती टक्के मतं ही आदित्य ठाकरेंना मिळाली हे तुम्हाला स्पष्ट होईल. तसंच जर मिलिंद मुरली देवरा यांना five four zero zero one एवढी ई व्ही एममध्ये मतं मिळालेली आणि एकूण मतदान झालेले आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा ई व्ही एममधनं किती टक्के मतं मिळाली हे स्पष्ट होईल. त्याच्या बाजूला पोस्टल वोट ही सुद्धा निवडणूक आयोगाने त्यांच्या वेबसाईटवर दाखवलेली आहेत. आदित्यजी ठाकरे यांना एट सेव्हन्टी फोर मिळालेली आहेत, मिलिंद मुरली देवरा यांना फाय ट्वेंटी टू मिळालेली आहेत आणि एकूण पोस्टल वोट ही वन सेवन वन सिक्स आहेत, म्हणजे त्याचं सुद्धा तुम्हाला पर्सेंटेज मिळेल. आता यापुढे जे काही आम्ही टेबल मी दाखवणार आहे हे सगळं असाच जो काही चार्ट, जो काही निकालाचा चार्ट हा निवडणूक आयोगाने दाखवलाय त्याच्या आधारे आहे, आपण कधी जाऊन तो तपासू शकता. आपण सगळ्यात पहिले आदित्यजी ठाकरे यांचा जो निकाल दाखवला त्याचा मी तुम्हाला चार्ट दाखवतो. आदित्यजी ठाकरे यांना पोस्टलमध्ये फिफ्टी वन पर्सेंट मतं मिळाली.
मिलिंद देवरा यांना केवळ तीस टक्के मिळाली. म्हणजे पोस्टलमध्ये आदित्यजी ठाकरे हे मिलिंद देवरांपेक्षा एकवीस टक्क्यांनी पुढे आहेत, तब्बल एकवीस टक्क्यांनी. पण तोच जेव्हा ईव्हीएम वर विषय आला तेव्हा आदित्यजी ठाकरे यांची साठ टक्क्यांनी मतं कमी होतात आणि मिलिंद देवरा यांची आठ टक्क्यांनी मतं वाढतात. आणि म्हणून ईव्हीएमची जेव्हा, अर्थात ईव्हीएमचा मतदानाचा टक्का खूप जास्त असतो, त्यामुळे ईव्हीएमचा जो टक्का असतो तोच फायनल रिझल्टमध्ये तुम्हाला दिसतो. त्यामुळे ईव्हीएमचा आदित्यजी म्हणजे महाविकास आघाडीचा टक्का कमी होतो, महायुतीचा टक्का वाढतो आणि म्हणून आदित्यजी ठाकरे हे केवळ सहा टक्क्याच्या फरकाने ती निवडणूक जिंकतात. सांगायचं तात्पर्य काय, आपण हा ट्रेंड पहा, हाच ट्रेंड तुम्हाला पुढे प्रत्येक चार्टमध्ये दिसणार आहे. पोस्टलमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार पुढे, महायुतीचा मागे, फरक हा प्रचंड आहे. ईव्हीएमचा झाल्यावर फरक हा कमी होतो. आमची मतं पोस्टलमधनं ईव्हीएमला जाताना कमी होतात, महायुतीची मतं मात्र पोस्टलमधनं ईव्हीएमला जाताना वाढतात. हा झाला पहिलं. दुसरं, मी मुद्दामून स्वतःचा देखील निकाल आणलेला आहे. माझ्या निकालामध्ये पोस्टलमध्ये मला फॉर्टी सेव्हन पर्सेंट आहेत, झिशान सिद्दीकी माझ्या ज्या विरोधात उभे होते त्यांना बावीस टक्के आहेत, तब्बल पंचवीस टक्के मतं मला पोस्टलमध्ये जास्त आहेत. पण ईव्हीएम मध्ये जेव्हा येतात तेव्हा त्यांची मतं ही डायरेक्ट बारा टक्क्यांनी वाढतात, माझी मतं ईव्हीएम मध्ये कमी होतात, केवळ आठ टक्क्यांनी मला विजय प्राप्त होतो. त्याच्या खाली तुम्हाला वाटेल केवळ मुंबईचं उदाहरण देतोय का, म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राचे चार्ट तयार केलेत. आमचे विद्यमान आमदार होते विदर्भाचे बाळापूरचे, पोस्टलमध्ये अठ्ठेचाळीस टक्के, महायुतीचे उमेदवार मला वाटतं शिंदे सेनेचे होते त्यांना तेवीस टक्के, पंचवीस टक्क्याचा फरक होता पोस्टलमध्ये. ईव्हीएम मध्ये आमची मतं परत एकदा बारा टक्क्यांनी घटली, त्यांची पाच टक्क्यांनी वाढली, केवळ साडेनऊ टक्क्यांनी कमी फरकाने त्यांचा विजय झाला. मराठवाड्याचं सुद्धा उमे आपण उदाहरण समोर ठेवलेलं आहे. आमचे उमेदवार होते प्रवीण स्वामी, जवळपास साठ टक्के मतं त्यांना आहेत, अठ्ठावन्न टक्के, अडतीस टक्के, परत एकदा पोस्टलमध्ये वीस टक्क्याचा फरक आहे. ईव्हीएम मध्ये तो फरक येऊन दोन टक्क्यावर कमी होतो. आपण हे सगळं पाहू शकता. भास्कर जाधव हे सुद्धा पोस्टलमध्ये सोळा टक्क्यांनी पुढे आहेत. ईव्हीएम वर जेव्हा विषय येतो तेव्हा वन पॉईंट एट पर्सेंट एवढ्याने तो कमी होतो आणि थोडक्या फरकाने भास्कर जाधव यांचा विजय होतो. खाली खेड आळंदीमध्ये बाबाजी काळे यांना अडुसष्ट टक्के मत आहेत पोस्टलमध्ये. दिलीप मोहिते जे महायुतीचे उमेदवार होते त्यांना केवळ तीस, जवळपास चाळीस टक्क्याचा फरक हा पोस्टलमध्ये आहे, पण ईव्हीएम मध्ये तो वीस टक्क्यावर होतो. आमची दहा टक्क्यांनी मतं कमी होतात, त्यांची नऊ टक्क्यांनी वाढतात.
केवळ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत झालं का? नाही, काँग्रेस सोबत सुद्धा तेच झालं. नाना पटोले साहेब जे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांना चौपन्न टक्के पोस्टलमध्ये मिळतात, त्यांच्या विरोधकाला केवळ चोवीस टक्के, तीस टक्क्यांनी ते पुढे राहतात. पोस्टलमध्ये जर तीस टक्क्याचा फरक असतो तर ईव्हीएम मध्ये मतदान होताना दोघांना समसमान मतं कशी मिळू शकतात? केवळ पॉईंट टू पर्सेंटनी नाना पटोले यांचा विजय हा घोषित केला जातो. नाना पटोले यांची पोस्टलवरनं ईव्हीएम वर तेरा टक्क्यांनी मतं कमी होतात आणि महायुतीची सतरा टक्क्यांनी वाढतात. खाली मुंबईतलं त्यांचं काँग्रेसचं उदाहरण घेतलंय अस्लम शेख यांचे छप्पन वरनं पन्नास टक्के, साठ टक्क्यांनी आमची नेहमी कमीच होतात आणि महायुतीची नेहमी पोस्टलमधनं ईव्हीएम मधनं वाढतात. त्याच्या खालचं उदाहरण घेतलंय विश्वजित कदम यांचं, सेव्हन्टी थ्री पर्सेंट वरनं केवळ फिफ्टी फाय पर्सेंटवर सतरा टक्क्यांनी त्यांची मतं कमी होतात. महायुतीचे उमेदवार संग्राम देशमुख यांची सतरा टक्क्यांनी वाढतात. त्यामुळे पोस्टलमध्ये जवळपास फॉर्टी सेव्हन पर्सेंटनी पुढे असणारे विश्वजित कदम हे केवळ बारा टक्क्यांनी विजयी घोषित केले जातात. राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा पक्ष, जयंत पाटील साहेब यांना पोस्टलमधली सत्तर टक्के मतदान हे त्यांना होतं, विरोधातल्या महायुतीच्या उमेदवाराला केवळ अठ्ठावीस टक्के मतदान होतं, बेचाळीस टक्क्यांनी ते पुढे असतात, पण ईव्हीएम मध्ये त्यांची मतं कमी होतात, महायुतीची वाढतात आणि परत एकदा बेचाळीस टक्क्यांनी पुढे असलेले जयंत पाटील साहेब हे जेव्हा ईव्हीएम वर मतदान मोजलं जातं तेव्हा केवळ पाच टक्क्यांनी, साडेपाच टक्क्यांनी विजयी घोषित केले जातात. रोहित पवार यांना साठ टक्के मतं पोस्टलची असतात, त्यांच्या समोर असलेले भाजपचे राम शिंदे यांना चाळीस टक्के असतात, तब्बल वीस टक्क्यांनी ते पुढे असतात. परत एकदा ईव्हीएम वर जेव्हा येतं तेव्हा महाविकास आघाडीचे उमेदवार हे अकरा टक्क्यांनी मागे जातात, ईव्हीएमच्या भरोशावर महायुतीचे उमेदवार हे दहा टक्क्यांनी पुढे जातात आणि निसटता विजय हा रोहित पवार यांचा होतो. आतापर्यंत मी तुम्हाला जे दाखवलं हा सगळा ट्रेंड हा आम्ही जिंकलेल्या जागांचा होता. आपण जर ह्याचा संपूर्ण अभ्यास केला तर हाच ट्रेंड आम्ही ज्या जागा हरलो त्या जागांचा सुद्धा आहे. म्हणजे पोस्टलमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार हा प्रचंड प्रमाणात पुढे जातो आणि ईव्हीएम मध्ये तो मागे जातो. मी उदाहरण म्हणून तुमच्या समोर दहा ते पंधरा आणलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घरी जाऊन किंवा तुमच्या ऑफिसमध्ये प्रत्येक जागेचा अभ्यास करा, तुम्हाला सेम ट्रेंड दिसेल. सगळ्यात पहिली म्हणजे सिरियल नंबर एक ची विधानसभा अक्कलकुवा, आमचे उमेदवार forty five percent, Mahayuti fourteen percent, एकतीस टक्क्यांनी पुढे होत. ईव्हीएमला जेव्हा जातो तेव्हा मी दोन टक्क्यांनी सीट हरून जातो, डायरेक्ट मायनस टू पर्सेंट.
बाजूला बुलढाणा, आम्ही वीस टक्क्यांनी पोस्टलमध्ये पुढे होतो. आमचे उमेदवार होते जयश्रीताई शिंदे गटाचे, आम्ही वीस टक्क्यांनी पुढे होतो. ईव्हीएमच्या वोटमध्ये त्यांचं नऊ टक्क्यांनी वाढतात, आम्ही बारा टक्क्यांनी कमी होतो, पॉईंट एट पर्सेंटनी आम्ही सीट हरून जातो. चोपड्यामध्ये एकवीस टक्क्यांनी पोस्टलमध्ये आम्ही पुढे होतो, एकवीस टक्के. बरं, परत एकदा सांगतो, हे सगळे आकडे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरनं घेतलेले आहेत, आपण कधीही घेऊ शकता. ईव्हीएम मध्ये आम्ही पंधरा टक्क्यांनी सीट हरतो. आमचे postal to E V M conversion आम्ही साडे अठरा टक्क्यांनी मागे आणि ते साडेसतरा टक्के प्लस. घनसावंगी राजेश टोपे साहेब हे सदतीस टक्क्यांनी पुढे असतात पोस्टलमध्ये आणि ईव्हीएमला एक टक्क्यांनी ते सीट हरून जातात. परत एकदा तुम्ही फरक बघा, postal to E V M Rajesh टोपेंचे बावीस टक्के मतं कमी होतात, पोस्टल टू ईव्हीएम महायुतीची सोळा टक्के वाढतात. आमची कुठेच मतं वाढली कशी नाही postal to E V M? Trend जो असतो, कुठलाही डेटा जर तुम्ही पाहिला तर ट्रेंड हा सिमिलर असला पाहिजे. जर तो लोकसभेला राहिला तर विधानसभेला एवढी मोठी तफावत आली कशी? पालघरमध्ये परत एकदा तुम्हाला मी आता सगळं वाचत बसत नाही, तुम्हाला पटकन पटकन घेतो. पालघरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे उमेदवार हे साडेतीन टक्क्यांनी पुढे राहतात, पण जेव्हा ईव्हीएमला येते आम्ही एकोणीस टक्क्यांनी मागे जातो आणि म्हणून आमचे अकरा टक्के कमी, त्यांचे अकरा टक्के जास्त. चेंबूरमध्ये आमचे सिटिंग आमदार होते प्रकाश फातर्पेकर, हे तब्बल सोळा टक्क्यांनी पुढे असतात, पण ईव्हीएम वर जेव्हा गोष्ट येते तेव्हा आमची मतं ही नऊ टक्क्यांनी कमी होतात आणि त्यांची पंधरा टक्क्यांनी वाढली वाढली जातात आणि आम्ही शेवटी साडेसात टक्क्यांनी ती सीट आमची जाते. संगमनेरला हे मला वाटतं सगळ्यात इंटरेस्टिंग उदाहरण आहे बाळासाहेब थोरात साहेबांचं. थोरात साहेबांना पोस्टलची तब्बल सत्तर टक्के मतं मिळाली आहेत आणि त्यांच्या विरोधातल्या उमेदवाराला केवळ अठ्ठावीस टक्के आहेत. म्हणजे पोस्टलमध्ये चाळीस टक्के मतं ही त्यांना जास्त पडलेली आहेत, पण जेव्हा ईव्हीएम वर तो विषय येतो तेव्हा साडेपाच टक्क्यांनी बाळासाहेब थोरात सारख्या मोठ्या नेत्यांचा हा ते ती सीट हरतात. म्हणजे पंचेचाळीस टक्क्यांचा फरक हा पोस्टल टू ईव्हीएम मध्ये या संगमनेर मतदारसंघात पडलेला आहे. कुडाळमध्ये आमचे दोन टर्मचे आमदार वैभव नाईक हे उमेदवार होते, आम्ही अकरा टक्क्यांनी पुढे होत बघा, फिफ्टी फोर आणि फॉर्टी थ्री. पण जेव्हा ईव्हीएम वर विषय येतो तेव्हा ॲज युजल आमची आठ ते पंधरा टक्के जे काही कमीच होतात ती नेहमी परत एकदा आमची मतं कमी झाली आहेत, ॲज युजल त्यांची मतं वाढली आहेत आणि साडेपाच टक्क्यांनी आमचा पराभव झालाय. तिवसामध्ये यशोमतीताई ठाकूर तेवीस टक्क्यांनी पुढे असतात, चार टक्क्यांनी हरतात. परतूरमध्ये आमचे जिल्हा प्रमुख सोळा टक्क्यांनी, जवळपास सतरा टक्क्यांनी पोस्टलमध्ये पुढे असतात, ईव्हीएम मध्ये तीन टक्क्यांनी हरतात. कल्याण पूर्व अतिशय इंटरेस्टिंग आहे. कल्याण पूर्वमध्ये आम्ही जवळपास टू पॉईंट सिक्स पर्सेंटनी पोस्टलमध्ये आमचे उमेदवार हे पुढे आहेत, आमचे जिल्हा प्रमुख लढत होते धनंजय बोडारे, पण ईव्हीएम मध्ये बावीस टक्क्यांनी आम्ही हरलो ती सीट.
घाटकोपर पश्चिम, राम कदम हे सिटिंग आमदार होते, आमचे संजय भालेराव हे साडे सिक्स पॉईंट टू पर्सेंटनी पुढे आहेत आणि ई व्ही एममध्ये आम्ही आठ टक्क्यांनी ती सीट हरलो. परत एकदा तुम्ही लाल आणि येल्लोचं तुम्ही फक्त आकडे जर पाहिले, तुम्हाला हे सगळं प्रेझेंटेशन पण मी देणार आहे, तुम्ही पहा ट्रेंड हा तुम्हाला सेम दिसेल. पोस्टल टू ई व्ही एममध्ये महाविकास आघाडीची मतं कमी होतात, महायुतीची वाढतात. मग त्या सीट आम्ही हरलो असो किंवा जिंकलो असो. आणि एक शेवटची slide, Ruturaj Patil sixty two point eight percent, त्यांच्यासमोर महायुतीचे अमल महाडिक हे पस्तीस टक्के, तब्बल सत्तावीस टक्क्यांनी ते पुढे असतात. पण जेव्हा ई व्ही एमवर विषय येतो साडेसहा टक्क्यांनी ते मागे जातात आणि ते सीट हरतात. निफाडमध्ये अनिल कदम हे पंधरा टक्क्यांनी पुढे असतात, ई व्ही एममध्ये पंधरा टक्क्यांनी हरतात. म्हणजे पोस्टल टू ई व्ही एममध्ये आम्ही फोर्टीन पॉईंट थ्री पर्सेंटनी मागे जातो आणि ट्रेंडप्रमाणे महायुती ही ई व्ही एममध्ये पुढे जाते. पारनेरमध्ये राणी निलेश लंके या एकोणतीस टक्क्यांनी पुढे असतात पोस्टलमध्ये, पण ई व्ही एममध्ये त्या एक टक्क्यांनी सीट हरतात. पोस्टल टू ई व्ही एममध्ये महाविकास आघाडी तेरा टक्क्यांनी मागे जाते, महायुती ही अठरा टक्क्यांनी पुढे जाते. आणि शेवटचा एक मी उदाहरण म्हणून मतदारसंघ घेतलेला कागल, महाविकास आघाडीचे समरजित घाटगे हे नाईन पॉईंट टू पर्सेंटनी पोस्टलमध्ये पुढे असतात आणि ई व्ही एममध्ये फोर पॉईंट टू पर्सेंटनी ते मागे राहतात. हे मी तुमच्या समोर पस्तीस ते चाळीस मतदारसंघ हे मी स्वतः हे अख्खं टेबल मी स्वतः बनवलेलं आहे. मी परत एकदा सांगतो, हे सगळे आकडे हे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरनं घेतलेले आहेत. माझा एक सरळ सोपा प्रश्न हा आपल्या माध्यमातून निवडणूक आयोगाला आहे की पोस्टल टू ई व्ही एम एवढा मोठा ट्रेंडचा फरक हा कसा पडतो आणि यावर आजपर्यंत कोणी बोलत का नाही? जर लोकसभा आणि याच्या आधीच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये पोस्टल आणि ई व्ही एम चा ट्रेंड हा जर सारखा राहिलेला आहे तर या विधानसभेमध्ये असं नक्की काय घडलं की पोस्टलमध्ये, परत एकदा मी आपल्याला दाखवू इच्छितो की पोस्टल आणि ई व्ही एम मध्ये एवढा मोठा फरक पडतो. पोस्टलमध्ये महाविकास आघाडी ही वन फॉर्टी थ्री सीट्सवर पुढे आहे आणि जेव्हा तो विषय ई व्ही एमवर येतो तेव्हा आम्ही केवळ सेहेचाळीस जागा जिंकतो आणि महाविकास आघ-, आणि महायुती ही दोनशे तीस जागा जिंकते. हा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या समोर ठेवायचा होता, म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना बोलवलेला आहे.